हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला आता आज आहे ना दुपार आहे, दुपार झाली. हा, बारा एकचा टाइम, एक वाजलाय बघा, एक तर एक वाजलेला आहे. आता म्हणलं संध्याकाळचा पण आणि सकाळचा दुपारचा पण आता स्वयंपाक करावा म्हणलं. सकाळी तर चहा पोहे नाश्ता केलता, कारण रोहन तर रोहन दिवस पाळी चालू आहे, रोहन गेलेला आहे दिवस पाळीला आणि ऋषीची आहे रात्रपाळी. तर आता ऋषी तुम्हाला इथं दिसणारच आहे आजच्या दुपारच्या जेवणाला सुद्धा. हा, तर चला म्हणलं सुरुवात करावं म्हणलं व्हिडिओची. आणि म्हणलं तुमच्या संग बोलत बोलत आज काय बनवणार आहे माहिती आहे का? ते परवा दिवशी ना मी हऱ्या साग नाही का, चंदन बटवा आणि सरसो, तर आज मी बनवणार आहे हऱ्या साग. हऱ्या साग म्हणजे हटीव भाजी, हटीव भाजी बनवणार आहे मस्तपैकी. कारण आता आहे ना थोडं थोडं आहे ना उन्हाळा चालू झालेला आहे. आता ह्या भाज्या पण सीजनच संपला भाज्यांचा. आता कुठंतरी चुकून मुकून राहिलेली असते ना, ती सापडली होती रानात आणि ती मी आणली होती. तर ती आणून मस्तपैकी चिरून धुवून दाहून चांगली शिजून घेतली मस्त कुकरमध्ये. आता आहे ना बनवायची ती भाजी. तर तुम्हाला चला तुमच्या संग गप्पा मारत मारत भाजी पण बनवती, रोट्या पण बनवती, आणि जर व्हिडिओ जरा लय मोठा नाही झाला तर मग जेवणाचं पण ह्याच्यातच येईल. चला तर मग. तर हे बघा, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. हिरवी मिरची, लसण आणि अद्रक चांगली एक पोथी घेतली लसणाची. लय मोठे हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अद्रक. तर मला पण थंडी अजून काय माझा गळा नीट झालेला नाही बरं का. तर आता आपण घेतलेलं आहे हे हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि आपल्याला बनवायचं आहे. दाखवते तुम्हाला मस्तपैकी. कढई पण आणलेली आहे. आणि ह्या आता हे असा शिजून घेतलेला आहे चंदन बटवा आणि काय म्हणतात ते सरसो. तर हे दोन्ही शिजून घेतले. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे बरं का, शिजवतानाच मीठ टाकलंय. आता फक्त आहे ना काय टाकणार ह्यात माहिती आहे का, ह्यात बेसन आणि ना ताक, थोडंसं बेसन आणि ताक हे का टाकणार आहे आणि मस्त हटून घेणार आहे बघा ही भाजी. तर चला आता मी टाकते बेसन आणि ताक. चला आता मस्त गुच्छेमार पीठ मळून घेते आम्ही. चला बघा मस्त गुच्छेमार पीठ मळून घेतलेलं आहे. चला आता हे का मस्त पैकी हे ह्याच्यात टाकते मी बेसन. मस्त बेसन टाकलंय. चला आता ह्या का मस्तपैकी बेसन आणि हे चांगलं हटून घेतली बरं का भाजी मी. ह्या का मस्त हटून घेतली. आता ह्याच्यात मी काय टाकते माहिती आहे का, ह्याच्यात मी टाकणार आहे ताक. ताक टाकते एक ग्लास. हा, एक नंबर टेस्ट लागणार, मस्त घटमुट ताक आहे हो का. आता हे एक एक ग्लास एक ग्लास एक ग्लास टाकलं बघा ताकाचं. हम्म तर हे का आता आता हे पण हटून घेते मी, ताकन हे सगळं हटून घेते आता एकदा अजून. मस्त भाजी हाटीव भाजी बनवणार आहे. चला आता हे बघा मस्त हे बघा ताक पण टाकून घेतलं आणि अशी हटवून घेतली हा भाजी, मस्त हटवून घेतली बघा. हा तर आता ह्याच्यात काय काय टाकलंय मी सांगते तुम्हाला. ह्याच्यात टाकलेलं आहे आपण चंदन बटवा, सरसो, सरसो म्हणजे कवळ्या मोहरीची भाजी. हम्म तर सरसो, चंदन बटवा, तिसरं मीठ टाकलं होतं, चौथं मी टाकलंय बेसन आणि पाचवं टाकलेलं आहे मी ताक. आणि छानपैकी असं हटून घेतलेली बघा ही भाजी. हा तर आता हिरवी मिरची, लसण, अद्रक चांगला पेस्ट करून घेतलेला आहे, मस्तपैकी कुटून घेतलंय. आता मी त्याला फोडणी देते मस्त सरसोच्या तेलमध्ये. चला ह्या का मस्तपैकी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये राईचं तेल टाकलेलं आहे बरं का. हा
<laughs>
बोल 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 ना, आता काय झालं?
मला लाज येते.
हाय कर दे.
हाय, मला लाज येते नको बाई.
हा तुला लाज नाहीये, तुला आहे ना काहीतरी वाटायला पाहिजे.
काय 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 वाटायला पाहिजे?
हा काय आता एवढं तू बोलत होता, आता बोल की.
नको.
नको. ऋषीला बघा तुम्ही, ऋषीला बघा, दाखव ऋषी तोंड इकडे इकडे इकडं.
नको, मला लाज येते.
चला म्हणतोय मम्मी मी झोपलो. आता मी हे का मस्त कढई पार अशा लाल होतात बघा, चांगलं पांढरं शिपट झाले राईचं तेल बर का. आता मी हे बघा हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा पेस्ट टाकून घेते ह्याच्यात. मस्त हिरव्या मिरचीतली बनवायची आपल्याला हटून भाजी. चला आता ह्या का मस्त टाकून घेतलेली बरं का मी हिरवी मिरची, लसूण. चला आता ह्या मी टाकून घेतलेलं आहे बरं का, चांगली व्हायला लागलेली आहे. आणि ह्याच्यातच आपल्याला टाकायची आता भाजी. हा हिरवी मिरची, लसूण, अद्रक टाकले. आता त्यात मी थोडीशी ना कोथिंबीर टाकणार आहे. काय कोथिंबीरीने काय होईल माहितीये का, त्याचा फ्लेवर मस्त येईल, म्हणजे चांगला खुशबू मस्त वास येईल भाजीमध्ये. हातीव भाजीमध्ये जरा हे टाकलंय मी मेथीची भाजी. हा तर मेथीची भाजीने फ्लेवर येतो जरा चांगला, छान खुशबू येते मेथीच्या भाजीने, चांगलं टेस्ट लागतं. तर आता मी हे ना भाजी टाकून घेणार आहे बरं का मी छानपैकी.
आता घेतो टाकून. हातातच आहे ना माझे, थांबा. आई ग, एक हातात नाही जमत. तर ह्या का आता टाकली बरं का. आता मी आहे ना जरा हे चला ह्या का अशी भाजी टाकून घेतली बरं का. आणि पाण्याने थोडंसं आता कुकर धुवून टाकते जरा. चला आता घेतलं बरं का पाणी टाकून मस्तपैकी. ह्या का ह्या का आज लई दिवसातून लई दिवसातून हाटीव भाजी बनवली बरं का. खरंच बऱ्याच दिवसातून ह्याचा योग आलाय बघा हाटीव भाजीचा. तर अशी मस्तपैकी बनवली का नाही. आणि संगच पीठ तुम्हाला दाखवलेलंच आहे. ह्या का रोट्या बनवणार आहे. जमलं तर माझ्यासाठी मी भाकरी पण बनवणार आहे बरं का बाजरीची, कारण बाजरीच्या भाकरी संग तर एवढं छान लागतं, मस्त लागतं बघा बाजरीच्या भाकरी संग. तर आता हे ना एक साईडला ठेवते बनवायला आणि तवर मी बनवून घेते रोट्या, कारण ऋषीला लय भूक लागली आहे मस्त आता. कारण का लागले माहितीये का जास्त, कारण काय भूक लागायचं, ह्याची जी खुशबू आहे ना, भाजी मी छोक मारला ना, छोक लावलाय ना, तर छोकची खुशबू एवढी छान सुंदर सुटली आहे ना. ते म्हणते मम्मी मला आहे ना ह्याच्या वासानेच लय मस्त भूक लागली आहे. म्हणले आत्ता बनवते म्हणले लगेच. तर आता हे बेसन आहे ना, तर चांगलं ह्याला शिजून द्यायचं, मस्तच होऊन द्यायची भाजी. चांगली कडली ना मगच घ्यायची, कारण बेसन शिजवायचं चांगलं ह्याच्यात. तर ही अशी भाजी तुम्ही कवा बनवून आणि खाऊन बघा, लय भारी लागते. तुम्ही म्हणसाल ह्याच्यात मीठ, तर मीठ टाकलेलं आहे बरं का. हा मीठ आपण भाजी चांगली शिजायला टाकली होती ना कुकरमध्ये, तेव्हाच मी मीठ टाकलं होतं बघा ह्याच्यात. तर मिठाची काही गरज नाहीये आता, फक्त रोट्या झाल्या की मस्त खायची जेवायचीच गरज आहे आता, फक्त भाजी तयारच आहे. चला ह्या का मस्तपैकी भाजी अगदी आपली ओके तयार मध्ये झालेली आहे. हा झाली आहे ना. तर आता मी काय करणार आहे माहिती आहे का, ह्या भाजीचं पोरांना असं जेवायला वाढलेलं आहे. हो का बघा मस्तपैकी जेवायला वाढले, रोट्या पण झालेल्या आहेत बघा ह्या का. हा आणि दोन्ही पोरं म्हणजे रोहन पण आलाय, रोहनचं डोकं दुखायला लागलंय लई, म्हणून रोहन आलेला आहे. त्याचं लई अवतार म्हणजे ना त्याला बाजारीच पडला. हाय करते रे रोहन आला बघा तेव्हा सुट्टी करून, कारण त्याला लई डोकं थंडीन तापण झालेला आहे रोहनला. तर आलाय तेव्हा आता जेवण देते त्यांना जेवायला आणि मग दवाखान्यात घेऊन जाते.
कित बैठ गया हाय.
हाय, या जेवायला सगळेजण.
घेतलं त्याने जेवायला मस्तपैकी. आणि ह्या काही इथं रिशूचं वाढलंय. चला आता रोटी पण बनवते मी. जेवत्याल जेव्हा जेवत्याल. माझं काम होतं स्वयंपाक करायचं. हे का मी स्वयंपाक केलेला आहे मस्तपैकी. आणि ते मी आता आजारीच होती, ऋषी ऋषी पण आजारी झालता. आता रोहन आला बघा आजारी होऊन. आता ते आला घरी सुट्टी करून, आता त्याला दवाखान्यात घेऊन जावं लागणार आहे. मीठ नमक दे रे उसते, नमक कम है, नमक कम है, नमक दे दे. तर चला आता लागलेली आहे का मस्तपैकी रोट्या बनवायला. एक बाजरीची भाकरी पण बनवा वाटती तर खरं बरं का. पण आता काय करू, ह्याला दवाखान्यात पण घेऊन जायचंय रोहनला. ऋषीला जायचंय ड्युटीला. ऋषीची रात्रपाळी येते, जातोय रात्रपाळीला. रोहनची हाय दिवस पाळी. तर ते आलं बघा पोरग घरी. कारण हे ना ही थंडी ना आता ही जायला लागली ना, पण चांगलीच आम्हाला मस्त झोडपूनच जायला लागले बघा. काय करायचं. चला वाढलंय पोरांना जेवायला. अरे घे ना ताट.
घेऊ का?
और ले ले, और बाई ले ले. हा का रिशूच चाललंय. बसला का बाबा जेवायला?
हा, हाय, या सगळे जेवायला.
बंद कर दो. देख कशी झाली ती सांग. रोहन तू खाल्ली का भाजी? कशी झाली आहे?
एकच नंबर झाली.
हटे भाजी छान झाली आहे ना?
मस्त.
रिशू तू सांग. नमक हा फक्त नमक कम आहे ना, मीठ कमी आहे थोडंसं.
एकच नंबर. हम्म.
दे मीठ दे रे. चालले आता जेवण पोरांची. किती आता मी स्वयंपाक करून. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला ना कसा वाटला ते पण सांगा बरं का. कारण आता मला जायचं दवाखान्यात रोहनला घेऊन जायचंय ना दवाखान्यात. तोंड बघा किती बारीक झाले हे.
हम्म. असलं झाले असलं.
कसलं तुझं बरं आहे आता, तू झाला नीट, तुम्हाला नीट झाला बाबा. हे तर बिनगोळीच होतं रिशू. रोहनचं पण काय नाही, रोहनचं पण.
मला काय नाही.
चला जाऊ दे, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला आजचा दुपारचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का. येईल संध्याकाळीच, कारण आता मला आहे ना अपलोड करायला आणि हे करायला टायमिंगच नाही. आता ही पोरं जेवली की लगेच रोहनला घेऊन दवाखान्यात जाणार आहे मी. तर संध्याकाळीच येईल व्हिडिओ मला वाटतंय, है ना रोहन?
हम्म.
तोंड पार उतरलं, दाखव इकडं. काय माहिती नाही पोरं काय म्हणून आजारीच पडायला लागल्यात. बाय कर दे, बाय कर दे.
बाय. बाय.